म्हणून देवत्वाला कधीही नाकारू नये. काही जण कर्मभागावर विश्वास ठेवता, मी प्रयत्न केले, कर्म केलं, मला त्याचं फळ प्राप्त होईलच, या कारणास्तव देवत्वाला मानत नाही, देवत्वाचं अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभार उभा उभारतात. परंतु अशा व्यक्तींना जेव्हा प्रयत्न केल्यानंतरही फळ प्राप्त होत नाही, त्याचं एकमेव कारण असतं देवत्वाविषयीचा अश्रद्धाभाव. हा अश्रद्धाभावच त्यांच्या प्रयत्नांना फळ प्राप्त करून देत नाही. म्हणून प्रयत्नांविषयी आपण चर्चा केली. प्रयत्न महत्वाचे, देवकृपा ही महत्वाची. प्रयत्न शंभर टक्के असतील, देवत्वावरती विश्वास नसेल, कृपा नसेल, श्रद्धा नसेल तर प्रयत्नांना फळ मिळत नाही. असं आपण अनेक वेळा बघतो, अनेक प्रयत्न करतो, अनेक बाजूंनी प्रयत्न होतात, परंतु यश त्या कर्मामध्ये मिळत नाही. जेव्हा तिथे देवत्वाविषयीचा श्रद्धाभाव प्रकट होतो, अंतरामध्ये किंवा संयोगाने एखादा अर्चन भक्तीच्या माध्यमातून एखादा उपाय घडतो, तेव्हा तेथे कृपा झाल्यानंतर भगवंताचं फल प्राप्त होतं, म्हणजे त्या प्रयत्नांना यश मिळत असतं. अशा प्रकारे प्रयत्न आणि देवकृपा ही दोन्हीही महत्वाच्या असतात. त्यामध्ये एक नसेल, एक असेल तर मग यश मिळणार नाही. याविषयी आपण संवाद केला. हा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू. धन्यवाद.